शुभविवाह या मालिकेच्या 13 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये रागिणीने ज्या वेळेला स्वतः आपण मुलाचा खून केलाय हे सगळं ज्या वेळेला तिच्या तोंडून कबूल केलंय त्यावेळेला आकाश तिकडे आलेला आहे. आकाश आणि भूमीने रागिणीला स्वप्नात नाही तर सत्यात रंगे हात पकडले आणि अभिजितचा खून तिनेच केलाय हे सत्य समोर आल्यावरती पौर्णिमाला सुद्धा हे सत्य समजलंय. त्यानंतर काय घडलंय, आता ह्या सगळ्या सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी मानसीला कोणता क्लू मिळाला, भूमीने काय केलंय सगळं पाहू. इकडे आता जी काही साईटचा गोंधळ चाललेला असतो तो याशिका मुलांनो ही साईट ऑलरेडी आता वेबसाईट ही इंटरनेटवरती दाखवल्यावरती यशपाल म्हणतो कसं आहे, आमची साईट काही 20-25 वर्ष जुनी नाही आहे, आत्ता जस्ट झालेली आहे 4-5 वर्ष, त्यामुळे तुम्हाला काही माहिती असण्याची शक्यता नाही आहे. पण मी एक सांगतो आकाशराव, आमची मुलं या आमच्या या NGOमधून गेलेली मुलं पुन्हा मुंबईत शिकत आहेत. आणि मग फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की या सगळ्यामध्ये नक्की कशी काय ही साईट निर्माण झाली. आणि मग ज्या वेळेला रागिणीला यशपाल सांगतो की असे असे तुमचे मिस्टर मला विचारत होते, त्यांना मी सांगितलं की या सगळ्यामध्ये आमची साईट आहे. मग याशिका मुलांनो नावाची साईट स्वतः रागिणी तयार करते. त्यावरती यशपाल म्हणतो खरंच रागिणीताई तुझ्या इतकी ग्रेट तूच म्हणायला पाहिजेस, म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी खोटं बोलून मोकळा झालो, पण ते खोटं कसं खरं करायचं हे तू केलंस, कमाल झाली तुझी. इकडे तोपर्यंत अजूनही भूमीच्या डोक्यामधून संशय काही गेलेला नसतो. भूमी सांगत असते नाही राजा काका, इतकं सगळं होऊन सुद्धा या सगळ्यामध्ये आता तो माणूस खोटं बोलतोय असंच मला वाटतंय. काहीही झालं तरीसुद्धा या माणसाने खोटं बोललंय हे आपण शोधून काढलं पाहिजे, म्हणजे काहीतरी असं करायला पाहिजे की ज्याच्यामुळे आपल्याला हा खोटं बोलतोय हे शोधलं पाहिजे. राजा काका म्हणतात हो तो खरं बोलतोय हे मला अजिबात वाटत नाहीये, पण त्याने हे कसं केलं, ही खोटी साईट कशी निर्माण केली. यावरती आता इकडे सांगायला लागते भूमी, मला राहून राहून असं वाटते की रागिणी आत्याचा याच्यामध्ये काही हात आहे. यावरती राजा काका म्हणतात पण बरं झालं तू त्याच्यापर्यंतच थांबलीस, तिथे जर का तू रागिणीवरती अटॅक केला असतास ना तर उगाचच आकाशला परत वाटलं असतं की तू हे सगळं खोटं परत करत आहेस म्हणून. यावरती भूमी म्हणते असं जरी त्यावेळेला राहिलं असतं ना तरी मी सत्य शोधून राहणारच, असं म्हणत भूमी आता सत्याचा शोध घेण्यासाठी निघते. तोपर्यंत इकडे यशपाल सांगत असतो लवकरात लवकर मला माझे पैसे दिलेत तर बरं होईल. त्यावरती रागिणी म्हणते तुला तुझे पैसे पोचणार आहेत, तू काही काळजी करू नकोस. यशपाल म्हणतो ते काही मला माहीत नाहीये, लवकरात लवकर द्या. रागिणी सांगते तू इथून कोणत्या तरी हॉटेलला तुझी सोय कर, ज्या वेळेला तू हॉटेलला सोय करशील ना त्यावेळेला तुझी पैशांची व्यवस्था झालीच म्हणून समज. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो यशपाल बिलकुल नाही, आधी पैसे आणि त्यानंतर मग जे काही आहे ती तू माझी व्यवस्था. रागिणी चिडते पण यशपाल हट्टाला पेटतो, पहिले पैसे द्याल तरच मी इथून जाईन असं म्हणतो, नाहीतर तुमच्या सुनेला सांगेन. नेमकी तेवढ्यात तिथे पौर्णिमा येते आणि काय झालं, मी चुकीच्या वेळेला आले का? यावरती तो म्हणतो नाही नाही, तुम्ही का चुकीच्या वेळेला याल, तुम्ही तर अगदी योग्य वेळेला आलेले आहात, तुम्ही योग्य वेळेला आलेले आहात, तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता, माझं काम झालेलं आहे असं म्हटल्यावरती तो आता सांगायला लागतो मी फक्त रागिणीताईंना हे सांगत होतो की किती त्यांनी दुसऱ्यांचं भलं केलंय, किती त्यांनी आता दुसऱ्यांसाठी काम केलंय आणि माझ्यासाठी सुद्धा त्यांनी तितकंच महत्त्वाचं काम केलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी डोक्याला हात लावते आणि हा एक दिवशी माझं भांडं फोडणार, कारण इतर लोकांना जरी पटलं तरीसुद्धा या पौर्णिमाला काही पटणार नाही आहे. आणि तसंच घडतं. ज्या वेळेला तो यशपाल निघून जातो त्यावेळेला पौर्णिमा येते आणि काय झालं, हा यशपाल काय बोलत होता असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी म्हणते अगं काही नाही. त्यावरती पौर्णिमा म्हणते तुम्हाला काय वाटते या सगळ्यामध्ये आता तुम्ही मला सांगाल आणि मी तुमच्यावरती विश्वास ठेवेन का? बाकी कुणालाही तुम्ही मूर्ख बनवू शकता पण तुम्ही मला मूर्ख बनवू शकत नाही. असं म्हटल्यावरती रागिणी थोडीशी चबाबते. तोपर्यंत इकडे भूमी आता बाळाच्या बारशाबद्दल बोलत असते आणि त्यावेळेला आकाश म्हणतो भूमी मी खरं सांगू का तर मला एका पॉइंटला असं वाटलं होतं की खरंच तू तिकडे आलेली आहेस, जोगतिणीच्या वेशामध्ये तूच आहेस की काय असं हे मला सुद्धा त्यावेळेला वाटलं होतं. पण त्यानंतर जेव्हा पौर्णिमाने डोक्यावरचा पदर काढला तेव्हा माझा सगळा गैरसमज दूर झाला. यावरती भूमी म्हणते आकाश ऐक, मला तुला काहीतरी सांगायचं आहे, मी तुझ्याशी खोटं नाही बोलू शकत, खरंच मी तिकडे आले होते. असं म्हटल्यावरती आकाश तीन ताड उठतो आणि काय तू तिकडे आली होतीस भूमी, तू का तिकडे आली होतीस असं म्हटल्यावरती भूमी आता सांगायला लागते की हे बघ, त्यावेळेला आपण ना बाळासाठी अभिषेक केला होता अंबेजोगाईचा, तेव्हा तिकडून बाळाचा सगळा प्रसाद आला होता, बाळासाठी कढीसुद्धा आली होती आणि ती कढी बाळासाठी म्हणजे तीच वाळी बाळाला घालण्यासाठी माझं मन उत्सुक होतं आणि म्हणूनच ती वाळी घेऊन मी तिकडे आले होते. आत्ता मी तुझ्याशी खोटंसुद्धा बोलू शकले असते, मी तुझ्यासोबत खोटं बोलून तुला सांगू शकले असते की या सगळ्यामध्ये आता मी तिकडे आलेच नव्हते, पण मला तुझ्याशी खोटं बोलता येणार नव्हतं, मला खरंच तुझ्याशी खोटं बोलायचं नव्हतं म्हणून मी हे सगळं खरं सांगितलं. यावरती आकाश म्हणतो भूमी तुला तिकडे कुणी ओळखलं नाही म्हणून ठीक आहे, नाहीतर किती मोठा प्रॉब्लेम झाला असता ना. भूमी सांगते मला माहिती आहे आकाश, पण मी हे सगळं पिल्लूसाठी केलेलं आहे. असं म्हटल्यावरती आकाशला भूमीची बाजू कळते आणि तो आता विचार करतो ठीक आहे राहू दे, कुणाला नाही न समजलं मग उगाचच टेन्शन घेण्याचं खरंच काही कारण नाही आहे. इकडे तोपर्यंत रागिणीला 20 लाख रुपये हवे असतात, कारण तिला यशपालला 20 लाख द्यायचे असतात, म्हणून ती त्यांच्या आता एक कोऑपरेटिव्ह बँक असते ज्यांच्याकडून फंडिंग वगैरे घेतलं जातं त्याच्या त्यांना फोन करते आणि ती सांगते की तुम्ही काहीही करा पण आकाशला सांगायचं आहे की तुम्हाला 20 लाखाची कॅश पाहिजे, तुमची काहीही अडचण सांगा, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे, पण या सगळ्यामध्ये आता आकाशला तुम्ही इतकंच सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये तुम्हाला त्या 20 लाखाची गरज आहे आणि ते 20 लाख रुपये काहीही करून तुम्ही आकाशकडून घ्या आणि ते कॅशच्या स्वरूपात मागा, कळतंय का तुम्हाला? यावर तो म्हणतो पण मॅडम कॅशच्या ह्याच्यामध्ये हल्ली कोण व्यवहार करतं? त्यावरती मग आता इकडे ती सांगते तुम्हाला तुमचं कमिशन मिळाल्याशी मतलब आहे ना, जर तुम्हाला तुमचं कमिशन मिळणार असेल तर या सगळ्यामध्ये तुम्ही कॅश मागा किंवा अजून काही मागा, काही फरक पडणार आहे का? यावर तो म्हणतो ठीक आहे मॅडम, तुम्ही म्हणताय तर मी कॅशमध्ये पैसे मागतो. असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता आकाशकडे 20 लाख रुपये कॅश मागण्यासाठी डिमांड करतो. तोपर्यंत रागिणी आपल्या ऑफिसमध्ये आलेली असते ज्या वेळेला रागिणी ऑफिसमध्ये येते आणि ऑफिसमध्ये येऊन काम करत असताना आकाश तिकडे येतो आणि गुड मॉर्निंग आत्या, तुला इथे असं पाहून मला इतका आनंद झालाय म्हणून मी तुला सांगू शकत नाहीये असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता आत्याशी बोलायला लागतो. आणि तितक्यातच तो सांगतो, अगं आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे, म्हणजे ते आपले कोऑपरेटिव्ह बँकेचे मॅनेजर आहेत ना, त्यांचा फोन आला होता, त्यांच्या वर्करचे पेमेंट थकलेले आहेत, त्यांच्या वर्करचे पेमेंट थकल्यामुळे या सगळ्यामध्ये आता आपल्याला त्यांना 20 लाखाची कॅश द्यायची आहे. असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते, काय 20 लाखाची आणि कॅश? नाही नाही आकाश, आपण अशी 20 लाखाची कॅश कशी देऊ शकतो? यावरती आकाश म्हणतो, हो, अथर्व आणि राजाकाका बाहेर गेलेले आहेत, त्यामुळे ही कॅश घेऊन आपल्याला जायला लागेल. रागिणी म्हणते, नाही नाही, या अशा गोष्टींना मी खूप घाबरते, त्यामुळे या अशा गोष्टी उगाचच मला काही जमणार नाही आहेत. यावरती आकाश म्हणतो, आत्या तू का काळजी करतेस, मी आहे ना तुझ्यासोबत, मी जर का तुझ्यासोबत आहे तर तुला कोणत्याही गोष्टीची काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे. मी काय सांगतो ते ऐक, आपण दोघं जणं जायचं आहे, काहीही झालं तरीसुद्धा आपण दोघं जणं तिकडे गेलो तर काही प्रॉब्लेम आहे का? मी तुझ्यासोबत आहे, आपण 20 लाखाची कॅश घेऊन जाऊया. खरं तर अथर्व आणि राजाकाका हेच दोघं जणं गेले असते, पण त्या दोघांना मी वेगळ्या कामासाठी पाठवले. त्या दोघांना पाठवल्यामुळे आता मला या सगळ्यामध्ये तुझीच मदत लागणार आहे आणि म्हणून या सगळ्यामध्ये आता तू माझी मदत करावी असं मला वाटते. प्लीज आत्या, असं काही करू नको, चल आत्ताच्या आत्ता आपण ती कॅश घेऊन जाऊया. रागिणी म्हणते, ठीक आहे, पण मला तुझं वागणं पटलं नाही की तू 20 लाखाची कॅश का बरं एवढी देतो आहेस, मला असं वाटतंय की काहीतरी खूप मोठी चुकी होते तुझ्या हातून. यावरती आकाश म्हणतो, नाही अगं ते नेहमीचंच आहे आपलं, ते नेहमीचे आपले आहेत, त्यामुळे आज त्यांना जर का गरज असेल या सगळ्यामध्ये तर आपण त्यांची गरज पूर्ण केली पाहिजे असं म्हणत इकडे आता आकाश रागिणीला समजवत असतो. रागिणी म्हणते, ठीक आहे चल, तू जर का म्हणतोयस ना तर या सगळ्यामध्ये आता आपण जाऊया असं म्हणत मग मात्र आकाश आणि आता इकडे रागिणी 20 लाखाची कॅश घेऊन निघते. पण यात सुद्धा आता रागिणीचा खूप मोठा डाव असतो. रागिणीने या सगळ्यामध्ये विचार केलेला असतो की आकाश, तुला असं वाटत असेल की आपण दोघं चाललोय, पण आपण दोघं जाणारच नाही आहोत, मीच एकटी तिकडे जाणार आहे. इकडे तोपर्यंत मानसी भूमीला पिल्लूच्या बारशाचे फोटो दाखवत असते. त्यावेळेला ती सांगते, तुला माहिती आहे का ताई, अगं ज्या वेळेला पिल्लूला पाळण्यात घालण्यात आलं ना तेव्हा कशी खुदकन हसली होती. यावरती भूमी म्हणते, हो पाहिलं ना मी. त्यावरती आता मानसीला डाऊट येतो. मानसी म्हणते, ताई पाहिलं म्हणजे तू कधी पाहिलंस? यावरती ती म्हणते, अगं ती हे बघ चहा उकळला बघ तुझा. अगं पाहिलं म्हणजे काय की मला ना या सगळ्यामध्ये आकाशने इतक्या वेळेला हा प्रसंग सांगितलाय ना की तो प्रसंग माझ्या डोळ्यासमोर असा काही छापून राहिलाय की मला पाहिलं असंच वाटते. तोपर्यंत तिकडे आता यशपाल खूप आता खुश असतो आणि तो पैसे घेण्यासाठी चाललेला असताना इकडे भूमी म्हणते, काय यशपाल काका, आज तुम्ही खूपच खुश दिसताय. यावरती यशपाल म्हणतो, तसं नाहीये, आपण तर नेहमीच खुश असतो आणि नेहमी आनंदी राहायचं. काय आहे ना, आपण आनंदी राहिल्यामुळे दुसऱ्याला पण आनंद पसरवता येतो. भूमी म्हणते, बरोबर आहे, पण सॉरी हं यशपाल काका, काल जे काही झालं ना त्यासाठी खरंच मी तुमची माफी मागते. आमच्या घरात असे काही कित्येक वेळा प्रसंग घडलेत ना की त्यामुळे असे हे अविश्वास ठेवण्यासाठी मला आता ते सगळं करावं लागलं. यशपाल म्हणतो, नाही नाही, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही तुमचं काम करत होतात, तुम्ही तुमचं काम केलं, मी मला सिद्ध करायचं काम केले, त्यामुळे मला नाही वाटत की उगाचच तुम्ही माझी माफी वगैरे काही मागावी. यावरती भूमी सांगते, यशपाल काका तुम्ही कुठे बाहेर चाललात का? आणि तो सांगतो, हो, मला आज खूप महत्त्वाचं काम आहे. ॲक्च्युली रागिणी त्याला पैसे देणार असते, हेच असतं त्याचं महत्त्वाचं काम. इकडे तोपर्यंत आकाश आणि रागिणी 20 लाखाची कॅश घेऊन ती बँकेच्या मॅनेजरला देण्यासाठी चाललेले असताना इकडे आता आकाशला सांगायला एक वर्कर येतो की सर अहो तुम्ही जाऊ नाही शकत आहात. यावरती आकाश म्हणतो, का, काय झालं? यावरती तो वर्कर सांगायला लागतो, सर तुम्ही बिलकुल जाऊ शकत नाही, महत्त्वाची मीटिंग आपल्याला एक अरेंज करायची आहे आणि ती महत्त्वाची मीटिंग तुमचे आतमध्ये वाट पाहत आहे आणि त्या क्लायंटला अटेंड करणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्ही इथून जाऊ शकत नाही. आकाश म्हणतो, आत्या आता काय करायचं आहे, ती कॅश घेऊन जाणं तर गरजेचं आहे. इकडे रागिणी विचार करते, तुला काय वाटतंय आकाश, हे सगळं आपोआप घडतंय का? हे सगळं मी घडवून आणते आहे. त्यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे आत्या, मग एक काम करूया, तू या सगळ्यामध्ये आता स्वतः जा आणि हे पैसे दे. यावरती रागिणी म्हणते, नाही नाही, तू मला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवतोयस आकाश, आत्तापर्यंत मी तुझं म्हणणं ऐकलं ना, पण आत्ता मला तुझं म्हणणं काहीही ऐकायचं नाहीये, मी या सगळ्यामध्ये कोणतंही तुझं म्हणणं ऐकणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते रागिणी, हे बघ आकाश, तू उगाचच हे सगळं करतोयस. यावरती आकाश म्हणतो, आत्या तू पैसे घेऊन जाणार आहेस, महत्त्वाची मीटिंग नसती तर मी अजिबात पैसे तुझ्याकडे दिले नसते. रागिणी विचार करते, आकाश तुला काय वाटलं की तू माझ्यासोबत येणार होतास? हा सगळा प्लॅन होता. ही मीटिंग जी आत्ता तुला हा वर्कर बोलवायला आला ना, ही ऑलरेडी याच वेळेला अरेंज केलेली होती, पण मी तुला सांगितलं संध्याकाळचं टायमिंग आहे, जेणेकरून तू माझ्यासोबत यायला निघशील आणि तू एकमेव विटनेस असशील की आपण दोघं जाणार होतो हा सांगणारा. असं म्हणत रागिणीला वाटतं की आपण खूप मोठा प्लॅन केलाय. इकडे भूमी विचार करत असते की हे यशपाल काका नक्की चाललेत कुठे, याचा मला शोध घ्यायलाच पाहिजे. म्हणून ती यशपालचा पाठलाग करत तो नक्की कुठे चाललाय हे पाहत आता इकडे रिक्षेने चाललेली असते. आणि ज्या वेळेला ती रिक्षेने जात असते तर त्याच वेळेला तिकडे आता यशपालच्या ऐवजी तिची रिक्षा रागिणीच्या आता इकडे येते. तोपर्यंत ती ज्या वेळेला पाठलाग करत असते त्याच वेळेला राजाकाकांचा तिला कॉल येतो. जेव्हा राजाकाकांचा तिला कॉल येतो, राजाकाका म्हणतात, भूमी तू कुठे आहेस? यावरती भूमी म्हणते, काय झालं काका? त्यावरती राजाकाका म्हणतात, काहीतरी गोंधळ झालेला आहे ही गोष्ट नक्की. यावरती मग आता भूमी म्हणते, कसला गोंधळ? त्यावरती राजाकाका म्हणतात, 20 लाखाची कॅश या सगळ्यामध्ये आता आपल्या इथून काढण्यात आलेली आहे. भूमी म्हणते 20 लाखाची कॅश का काढले? यावरती मग आता इकडे सांगायला लागतात लगेचच राजा काका, मला सुद्धा काहीच कळत नाहीये, पण ही 20 लाखाची कॅश घेऊन काहीतरी गडबड आहे, तर तू ऑफिसमध्ये येऊन आता आकाशकडून कन्फर्म कर की नक्की ह्या 20 लाखाच्या कॅशचं काय गौडबंगाल आहे. यावरती भूमी आता त्या रिक्षावाल्याला सांगते की दादा तुम्ही एक काम करा ना, तुम्ही या सगळ्यामध्ये आता आपली रिक्षा वळवा, असं म्हणत ती आता रिक्षा वळवायला सांगते. पण त्याच वेळेला तिची रिक्षा रागिणीच्या कारच्या दिशेने आता चाललेली असते. रागिणी बघते की भूमी माझा पाठलाग करते का? ॲक्च्युली भूमी पाठलाग तिचा करत नसते, तर ती पाठलाग यशपालचा करत असते. पण त्याच वेळेला रागिणीची कार तिच्या जवळून पास होते. रागिणी खाली आता मान घालते आणि भूमीची रिक्षा तिकडून निघून जाते. त्यावेळेला रागिणी विचार करते, नशीब नशीब या सगळ्यामध्ये आता हिने मला पाहिलं नाही. पण भूमीला कुठेतरी डाऊट आलेला असतो की रागिणी या सगळ्यामध्ये अशी काहीतरी कारस्थानं करते आहे, म्हणून ती वळून वळून पाहते. पण तिला सध्या ऑफिसला पोहोचणं महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी मग ती ऑफिसमध्ये येते. ऑफिसमध्ये आल्यावरती ती आकाशला म्हणते, आकाश माझं थोडंसं महत्त्वाचं काम आहे. आकाश म्हणतो, काय झालं भूमी, तू इतक्या धावत पळत का आलीस? यावरती भूमी म्हणते, आकाश ऐक ना, मला तुला काहीतरी सांगायचं आहे, तू आत्ताच्या आत्ता पिल्लूला व्हिडिओ कॉल लाव ना. यावरती आकाश म्हणतो, का गं भूमी? भूमी सांगते, मला तिला बघायचं आहे, तू व्हिडिओ कॉल लाव, मी लांबून बघते. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, हो मी ठीक आहे, व्हिडिओ कॉल लावतो, पण आत्ता सध्या मला एक मीटिंग आहे, ती मीटिंग आधी मी अटेंड करतो आणि त्यानंतर व्हिडिओ कॉल लावूया का भूमी? यावरती भूमी सांगते, ठीक आहे, आधी तू मीटिंग अटेंड कर आणि त्यानंतर तू व्हिडिओ कॉल लाव. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, मी तोपर्यंत आत्याच्या केबिनमध्ये बसू का? यावरती आकाश म्हणतो, आत्याच्या केबिनमध्ये? यावरती ती म्हणते, काय झालं? यावरती आकाशला आता आत्या बाहेर गेले हे तिला सांगायचं नसतं, म्हणून आता तो म्हणतो काही नाही. त्यावरती भूमी म्हणते, आकाश तू माझ्यापासून काही लपवतोयस का? यावरती आकाश म्हणतो, हे बघ भूमी, अगं या सगळ्यामध्ये ना आत्या गेलेली आहे, ती आता बाहेर कामानिमित्त. यावरती भूमी म्हणते, कामानिमित्त कुठे? त्यावरती आकाश म्हणतो, खरं सांगायचं तर मी आत्याला 20 लाख रुपये देऊन काही कामानिमित्त बाहेर पाठवले. भूमी सांगते, आकाश तुझं अजूनही आत्यांवरती तितकाच विश्वास आहे. यावरती आकाश म्हणतो, भूमी तू उगाचच या सगळ्यामध्ये डाऊट घेतेस, मला असं वाटतंय की तू आत्ता इथे आलेली आहेस ती सुद्धा या सगळ्यामध्ये आता आत्यावरती डाऊटच घेण्यासाठी का, सांग बरं मला. असं म्हटल्यावरती भूमी म्हणते, आकाश तुला जरी कितीही वाटत असलं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आत्या निर्दोष नाही आहेत. आकाश म्हणतो, ठीक आहे, तुझा आत्यावरचा अविश्वास हा या सगळ्यामध्ये लगेचच्या लगेच सिद्ध होईल. ज्या वेळेला मी या सगळ्यामध्ये घरी गेल्यावरती आत्या घरी येईल, ते 20 लाख रुपये दिल्याचं सांगेल, कळतंय का? चल आत्ताच्या आत्ता आपण घरी जाऊया आणि घरी जाऊन आत्याची वाट बघूया, काय वाटतं? असं म्हटल्यावरती मग आता आकाश आणि भूमी दोघं घरी येतात. पण ज्या वेळेला दोघं जण घरी येतात त्यावेळेला अजूनही रागिणी काही आलेली नसते. रागिणी का आलेली नाहीये, नक्की काय झालंय, हे सगळं सगळं आता इकडे पाहण्यासाठी आकाश कंटिन्यू कॉल करत असतो. आणि त्यावरती भूमी सांगत असते, बघितलंस, मी तुला सांगत होते की काहीतरी गडबड आहे. त्यावरती आकाश म्हणतो, मला गडबड नाही वाटत आहे, मला काय वाटतंय माहिती आहे का की या सगळ्यामध्ये आता कोणत्या तरी अडचणीमध्ये रागिणी आत्या अडकलेली आहे असं मला वाटते. असं म्हटल्यावर ती भूमी आता काही बोलणार तितक्यात तिकडे रागिणी डोकं फोडून येते आणि ती आकाश आकाश बघ ना काय झालंय माझ्यासोबत, आकाश बघ ना काय झालंय असं म्हणत आकाशला बोलायला लागते. आकाश म्हणतो आत्या अगं काय आहे हे, तुला काय इतका त्रास झालाय, हे सगळं कसं काय झालंय असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, अरे आकाश मी 20 लाख रुपये घेऊन चालले होते. मी ज्या वेळेला 20 लाख घेऊन चालले होते आणि त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता मला काही गुंडांनी अडवलं. मला त्या गुंडांनी अडवल्यावरती मग आता मला काहीच कळलं नाही आणि त्यांनी आपल्याकडची 20 लाखाची कॅश सगळी चोरून नेली. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश म्हणतो अगं आत्या पण त्यांनी 20 लाखाची कॅश चोरत असताना तू त्यांच्यासोबत फाईट का करायला लागलीस, तू लगेचच ती कॅश सोडून द्यायची होतीस ना. असं म्हटल्यावरती मग आता रागिणी म्हणते असं कसं, हा विश्वासाचा प्रश्न आहे, तुझा माझ्यावरती विश्वास तरी बसला असता का? यावरती आकाश म्हणतो हे बघ 20 लाख महत्त्वाचे आहेत की तुझा जीव महत्त्वाचा आहे. रागिणीने ते 20 लाख ऑलरेडी यशपालला देऊन आता तो व्हिडिओ डिलीट करण्यासाठी सांगितलेला असतो. बरं आता हे सगळं चालू असताना आकाश तिला डॉक्टरकडे घेऊन येतो. डॉक्टरकडे आल्यावरती डॉक्टर चेक करतात. आकाश म्हणतो काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? यावरती आता इकडे सांगायला लागते डॉक्टर की नाही आता काही प्रॉब्लेम नाही आहे, ते आउट ऑफ डेंजर आहेत. असं म्हटल्यावरती आकाश इकडे डॉक्टरांचे आभार मानतो आणि आत्या तू पुन्हा असं काहीतरी स्वतःच्या जीवाला बेतेल असं करू नको, 20 लाख माझ्यासाठी महत्त्वाचे नाही आहेत, माझ्यासाठी तू महत्त्वाची आहेस, पुन्हा पुन्हा या चुका जर का केल्यास ना तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावरती रागिणी म्हणते हो रे बाळा, पण मला या सगळ्यामध्ये स्वतःला सिद्ध करणं गरजेचं होतं आणि म्हणून मी हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो आत्या तू उगाचच या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नको, तुझ्यावरती कोणीही आरोप करत नाहीये. असं म्हटल्यावरती रागिणी म्हणते हो बाळा मला माहिती आहे तुझा माझ्यावरती विश्वास आहे. इकडे तोपर्यंत रागिणीने फ्लॅशबॅकमध्ये आपलं स्टोरी दाखवली जाते की कशा पद्धतीने हे मॅनेज केलेलं असतं. ड्रायव्हर तिचा आता ऑफिसचा असतो, त्या ड्रायव्हरला विश्वासात घेतलेलं नसतं. ड्रायव्हरला विश्वासात न घेता तिने या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त जो गुंड येणार असतो त्या गुंडांना पैसे देऊन आता आपल्याला लुटायला सांगितलेलं असतं आणि ड्रायव्हर या सगळ्यामध्ये आता साक्षीदार बनणार असतो. म्हणजे ड्रायव्हरला माहीतच नसतं की या सगळ्यामध्ये हा प्रकार काय चाललाय आणि त्यामुळे तो सगळ्यांच्या समोर सांगतो हो काही गुंडांनी हल्ला केला होता आणि गुंडांनी हल्ला करून यांच्याकडून पैसे नेले, यांनी फाईट पण केलं आणि या सगळ्यामध्ये आता यांच्या डोक्याला लागलं. हा साक्षीदार रागिणीने मागे ठेवलेला असतो आणि तोच साक्षीदार आपल्या मदतीला आलाय हे तिला आता माहिती असतं. त्यानंतर इकडे आता रागिणीला ब्लॅकमेल करण्यासाठी एक माणूस कॉल करतो. त्यावेळेला रागिणी सांगते हे बघ फोनवरती बोलू नकोस, मी तिकडे खाली येते, खाली आल्यावरती बघू आपण काय करायचं ते. हे मानसी ऐकते आणि मानसी हे ऐकून आकाशभूमीला सांगते. आकाशभूमी तिचा पाठलाग करत खालपर्यंत येतात. त्यावेळेला रागिणी सांगत असते हे बघ अभिजितला मी मारले, हो मारले मी अभिजितला, पण या सगळ्यामध्ये मी अभिजितला मारलं असलं तरी त्याचा कोणताही पुरावा आता तुझ्याकडे नाहीये. हे आता आकाश आणि भूमी ऐकतात आणि त्यानंतर मग आता आकाश म्हणतो आत्या तुझ्यावरती विश्वास ठेवूनच आत्तापर्यंतची मी खूप मोठी चूक केली. तू कधीही सुधारणार नाहीयेस. स्वतःच्या मुलाला मारून माझ्यावरती आरोप केलास, असं म्हणत आकाशने रागिणीची चांगलीच खरडपट्टी काढलेली असते. रागिणीचं सत्य आकाश समोर आले. एक वेळेला नाही, दोन वेळेला आले. आता आकाश काय ॲक्शन घेणार? आता तरी तिला आता पोलिसांच्या हवाली करणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.